गेल्या काही महिन्यांपासून गालफुगीचे रुग्ण सातत्याने वाढत आहेत. गालफुगीलाच गालगुंड किंवा इंग्लिशमध्ये मम्प्स असं म्हणतात. आजच्या व्हिडिओत आपण या गालफुगीबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. गालफुगी म्हणजे नक्की काय, ती कशी होते, त्याची लक्षणं कोणती असतात, गालफुगी झाल्यानंतर काय करावं, गालफुगीची ट्रीटमेंट कशा प्रकारे दिली जाते, घरगुती उपाय कोणते आहेत, आहार कोणता घ्यावा, काय खावं काय खाऊ नये, कॉम्प्लिकेशन्स कोणकोणती होतात, जसं की मेंदूला सूज येते बऱ्याचदा किंवा स्वादुपिंडाला जे पॅनक्रियाज आहेत त्याला सूज येते, पुरुषांमध्ये टेस्टिकल्सला आणि महिलांमध्ये ओव्हरीजला सुद्धा सूज येते. तर ही कॉम्प्लिकेशन्स कशी ओळखावी की कॉम्प्लिकेशन्स होत आहेत. कधीकधी या ठिकाणी पस म्हणजे पूसुद्धा साठतो, तर ते कसं ओळखावं, अशी सगळी इत्थंभूत माहिती आजच्या व्हिडिओत आपण या गालफुगीबद्दल घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण माहिती ऐका, पहा आणि ही माहिती आपल्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. तर सुरुवात करूया, गालफुगी म्हणजे नक्की काय. तर मम्प्स नावाचा एक व्हायरस आहे, विषाणू आहे. हा व्हायरस जेव्हा आपल्या बॉडीमध्ये एंट्री करतो, प्रवेश करतो, तेव्हा तो अटॅक करतो आपल्या लाळ ग्रंथींवर. आपल्या कानाच्या खाली इथे लाळ ग्रंथी आहेत की ज्यातून लाळ तयार होत असते. आपल्या तोंडामध्ये जी लाळ तयार होते ती या ठिकाणी लाळ ग्रंथी आहेत, या बाजूला आणि या खाली, जबड्याच्या खाली. तर हा जो मम्प्स नावाचा व्हायरस आहे तो थेट अटॅक करतो या लाळ ग्रंथींवर आणि मग या ग्रंथींना सूज येते. ज्याला गालफुगी होते त्याला पहिलं लक्षण हे दिसतं की त्याच्या कानाच्या खाली दुखू लागतं, बारीक अशी सूज येते आणि हळूहळू ही सूज वाढत जाते. या सुजेसोबत बारीक असा तापसुद्धा असतो, माइल्ड फिवर, नव्याण्णव साडेनव्याण्णवपर्यंतचा ताप येतो, शंभरपर्यंतचा ताप येतो. अंग दुखू अंग मोडून येतं, थकवा येतो, जेवावंसं वाटत नाही, अन्नावरची वासना उडते, कधीकधी उलटी आणि मळमळीचा सुद्धा त्रास होतो, डोकंसुद्धा दुखतं, पोटही दुखतं. ही सगळी लक्षणं आहेत या मम्स म्हणजे गालफुगीची. ही सूज एका बाजूला किंवा दोन्ही बाजूंना दोन्ही बाजूला सुद्धा होऊ शकते. कधी कधी एकाच बाजूला बाजूच्या ग्रंथी सुजतात, कधी कधी हे इन्फेक्शन दोन्ही बाजूला होतं. आता ही लक्षणं दिसू लागल्यानंतर आपण ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यावा, डॉक्टरांकडे जावं आणि डॉक आता याच्यावरती इलाज नाही, लक्षात ठेवा. जसं कोरोनावरती इलाज नव्हता तसं याच्याही वरती कोणताही इलाज नाही आहे. हां, याच्यावरती लस मात्र आहे. लस एम एम आर नावाची एक लस आहे, मिझल्स मम्स अँड रुबेला या नावाची. बाळ जेव्हा बारा ते पंधरा महिन्यांचं असतं तर त्या दरम्यान ही लस दिली जाते, एम एम आर लस. त्याचा जो दुसरा टप्पा आहे तो पंधरा ते अठरा महिने या कालावधीत असतो आणि तिसरा जो डोस आहे तो बाळ जेव्हा चार ते सहा वर्षांचा होईल त्यावेळी. अशा प्रकारे तीन टप्प्यामध्ये हे लसीकरण केलं जातं. पहिल्या दोन टप्प्यामध्ये कमीत कमी अठ्ठावीस दिवसांचं अंतर आपल्याला ठेवावं लागतं पहिल्या दोन लसीमध्ये. तर ही लस जर आपण दिली असेल तर आपलं या मम्सपासून बऱ्याच अंशी रक्षण होतं, मम्स होत नाही. परंतु जरी ही लस तुम्ही दिलेली असली तरीसुद्धा तुम्हाला गालफुगी होणारच नाही असं मात्र गृहीत धरू नका. फक्त त्याची जी तीव्रता आहे ती मात्र बऱ्याच अंशी कमी होते, कॉम्प्लिकेशन्सचा धोका कमी होतो.
आता मम्स आपल्याला दिसलं, गालफुगीची लक्षणं आपल्याला दिसली, आपण डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टर काय करतील की तुम्हाला जो त्रास होतो आहे, जसं की ताप आहे, हे पहा दोन तीन दिवस तुम्हाला लो ग्रेड फीवर येईल, म्हणजे नव्याण्णव, साडेनव्याण्णव, शंभरपर्यंतचा ताप येईल. तीन दिवसानंतर मात्र हा ताप झपाट्याने वाढतो, थंडी वाजून ताप येतो, ही सूजसुद्धा वाढते, ताप एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन फॅरनहाईटपर्यंत जाऊ शकतो. तर तुम्ही दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर्स तुम्हाला आयबुरो आयबुप्रोफेन, आयबुजेसिक अशा प्रकारची ताप शमवणारी आणि सूज कमी करणारी औषधं देतात आणि सोबतच ज्याला पोटदुखीचा त्रास आहे, मळमळ आहे, तर त्या स्वरूपाची औषधं तुम्हाला दिली जातात आणि एखादं अँटीबायोटिकसुद्धा दिलं जाऊ शकतं. आता हा ॲक्च्युली व्हायरस आहे मम्स. अँटीबायोटिक देण्यामागचं कारण असं असतं की जी सूज आलेली आहे तर त्यासोबत काही बॅक्टेरियल इन्फेक्शन त्या ठिकाणी होऊ शकतं, तर ते रोखण्यासाठी किंवा त्याचं प्रिव्हेन्शनसाठी हे अँटीबायोटिक दिलं जातं. तर ती औषधं आपण घ्यायची आहेत आणि त्यासोबत कोल्ड कॉम्प्रेस म्हणजे बर्फाचे काही खडे घ्यायचे प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये, वरून एक कापड लावायचं, रुमाल वगैरे, आणि त्याने हा भाग शेकायचा, व्यवस्थित याला शेक द्यायचा दहा ते पंधरा मिनिटे, दिवसातून चार पाच वेळा, चार पाच वेळा दहा ते पंधरा मिनिटे, म्हणजे एकदा तुम्ही शेकायला लागलात की दहा ते पंधरा मिनिटे याला चांगलं शेकायचं, हळुवारपणे शेकायचं, दाबायचं नाही, त्रास होतो, हळुवारपणे हा भाग शेकून काढायचा, याला कोल्ड कॉम्प्रेस असं म्हणतात. दहा पंधरा मिनिटं करायचं, परत सकाळी केलं की एक अकरा बारा वाजता परत करायचं, तीन चार वाजता आणि रात्री, असं एक दिवसातून चार पाच वेळा तुम्हाला हे कोल्ड कॉम्प्रेस करावं लागेल, त्याने सुजेला बऱ्याच अंशी आराम मिळतो. यासोबतच बॉडी हायड्रेटेड राहील याचीही तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. म्हणजे काय तर या आजारामध्ये शरीरातलं पाणी बऱ्याचदा कमी होतं, डिहायड्रेशन होतं, परिणामी ताप अजून जास्त होतो किंवा ही सूज वाढत जाते. तर अशावेळी शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण संतुलित राखणं फार गरजेचं असतं. तर ज्याला गालफुगी झालेली आहे त्या रुग्णाला, त्या पेशंटला भरपूर पाणी देणं, त्याला जे सूप वगैरे आहे किंवा हर्बल टी आहे, हर्बल चहा आहे, तर असे पेय आपण त्याला प्यायला देऊ शकतो. शक्यतो चहा, कॉफी असे ज्याच्यामध्ये कॅफेन आहे तर असे पदार्थ आपण टाळावेत, त्याने पाणी कमी होतं शरीरातलं. त्यानंतर आहारामध्ये आंबट पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करावेत, तेलकट खायला देऊ नये, थंड पदार्थ आईस्क्रीम वगैरे, कोल्ड्रिंक वगैरे त्याला देऊ नये, याचीही काळजी आपण घ्यायची आहे. संत्री, मोसंबी असे ज्यूस त्याला चुकूनही देऊ नयेत, कारण याने काय होतं, या ज्या लाळ ग्रंथी आहेत त्या ॲक्टिवेट होतात, लाळ खूप मोठ्या प्रमाणात तयार होऊ लागते आणि त्याचा त्रास या ग्रंथींना होतो आणि म्हणून सूज अजून जास्त वाढते, म्हणून असे आंबट पदार्थ आपण चुकूनही द्यायचे नाही आहेत. रेस्ट फार महत्त्वाची आहे. रुग्णाला ज्याला गालफुगी आहे त्या रुग्णाने भरपूर आराम करणं, रेस्ट घेणं फार गरजेचं आहे, अन्यथा हा आजार खूप दिवसपर्यंत चालतो. त्याचा कालावधी किती असतो?
तर लक्षणं दिसू लागल्यापासून साधारणपणे आठ दिवस ते सोळा दिवस तुम्हाला हा आजार त्रास देऊ शकतो. आता प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं आहे, त्यानुसार काहींचं आठ दिवसामध्ये बरं होतं, काहींना पाच सहा दिवसामध्ये सुद्धा आराम मिळू शकतो, काहींना दोन आठवडेसुद्धा याचा त्रास होतो. साधारणतः एक तीन चार दिवसानंतर, एक दोन तीन दिवसानंतर सूज झपाट्याने वाढते, तीन दिवस ती वाढते, तीन दिवसानंतर सूज कमी कमी होऊ लागते, सूज कमी येते आणि त्यानंतर एक आठ दिवसानंतर तुम्हाला आराम मिळू शकतो. अनेकदा असं होतं की एक बाजू जेव्हा सुजलेली असते तर ही सूज ओसरल्याच्या नंतर इकडच्या बाजूला सूज यायला सुरुवात होते, दुसऱ्या बाजूच्या ज्या लाळ ग्रंथी आहेत त्यासुद्धा सुजू लागतात. तर असंही होतं काही जणांना दोन्ही बाजूने एकाच वेळी सूज येते, असंही होऊ शकतं. आता हॉस्पिटलाइज कधी व्हायचं, अर्थात इमर्जन्सी आहे किंवा खूप त्रास होतो हे कधी ओळखायचं? तर जर आपलं शरीर डिहायड्रेट जर झालं, अर्थात आपण काही जरी खाल्लं तरी पण उलटी होते, मळमळ होते, शरीरात पाणी कमी पडले, अर्थात बॉडी डिहायड्रेट होऊ लागली, तर त्यावेळी तुम्हाला हॉस्पिटलाइज होणं गरजेचं आहे. ताप निवत नाही आहे, एकशे दोन एकशे तीनपर्यंत ताप जातो आणि औषध देऊनसुद्धा जर तापाला फरक पडत नसेल, तीन चार तासांनी परत जर ताप रिपीट होत असेल तर हॉस्पिटलाइज होणं गरजेचं आहे. तीव्र स्वरूपाची डोकेदुखी आहे, घसा दुखू लागलेला आहे, गिळताना खाताना त्रास होतोय किंवा गळा ताठरलेला आहे, अशा वेळी सुद्धा तुम्ही हॉस्पिटलाइज व्हायला पाहिजे. तीव्र स्वरूपाची पोटदुखी आहे, पोट दुखतंय, दवाखान्यामध्ये तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल. श्वास घ्यायला त्रास होत असेल तर ही काही लक्षणं आहेत की तुम्हाला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होण्याची गरज आहे. गालफुगी ही तीव्र स्वरूपाची बनलेली आहे. आता एक महत्त्वाची माहिती, ज्या प्रेग्नंट महिला असतील, गर्भवती महिलांना जर हा आजार झाला तर त्यांनी ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यावा, डॉक्टरांकडे जावं. कारण प्रेग्नंट महिलांमध्ये मम्समुळे, म्हणजे हा जो आजार आहे गालफुगी, याच्यामुळे गर्भपात होण्याची शक्यता असते. तसेच प्री टर्म लेबर म्हणजेच नऊ महिने पूर्ण होण्यापूर्वीच त्यांचं जे डिलिव्हरी जी आहे तर ती होण्याची शक्यता आहे असते आणि म्हणून त्यांनी काळजी घ्यायची आहे. लहान मुलांमध्ये शक्यतो हा आजार दिसून येतो आणि त्यांच्यामध्ये एक एक दोन आठवड्यामध्ये हा आजार बरासुद्धा होतो. परंतु जर हाच आजार किशोरवयीन मुलांना, म्हणजे ज्यांचं वय दहा बारा वर्षाच्या पुढं आहे किंवा इतर लोकांना जर झाला, तरुणांना प्रौढांना जर झाला तर त्यांच्यामध्ये मात्र हा आजार जास्त त्रासदायक ठरतो आणि त्यांच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशनसुद्धा होऊ शकतात. आता आपण काही घरगुती उपाय जाणून घेऊया की याच्यामध्ये घरगुती उपाय काय काय करता येतात. पहिली गोष्ट म्हणजे तुळशीचा काढा. तुळस ही जी वनस्पती आहे तिच्यामध्ये अँटीव्हायरल गुणधर्म आहेत. तुळशीची पानं, तर आपण एक एक आठ दहा पानं घ्यायची, एक दीड कप पाण्यामध्ये व्यवस्थित उकळवायची, त्याचा काढा तयार करायचा आणि हा काढा प्यायचा, गाळून तो काढा प्यायचा. तुळशीमध्ये जे अँटीव्हायरल गुणधर्म आहेत त्यामुळे या ठिकाणी जो व्हायरस आहे मम्प्स, तर त्या व्हायरसचा लोड बऱ्याच अंशी कमी होतो आणि तुम्हाला रिलीफ मिळू शकतो, आराम मिळू शकतो. यासोबत तुम्ही अद्रक आणि मध, अद्रक म्हणजे आलं, आल्याचा रस मधामध्ये पिळून तो एकत्र करून तेही चाटून तुम्ही त्या आजाराला देऊ शकता गालफुगीच्या पेशंटला. तर अद्रक हे अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्माचं आहे, अर्थात ते सूज कमी करणारं आहे, या ठिकाणी सूज कमी होते. आणि मध हा अँटी मायक्रोबियल आहे, म्हणजेच मायक्रोब्स जीवजंतूंना तो ठार करतो किंवा जीवजंतूंपासून आपलं रक्षण करतो. तिसरा जो उपाय आहे तो म्हणजे हळदीचं दूध. आपण हळदीचं दूध प्यायला देऊ शकता. एक ग्लासभर दुधामध्ये किंवा थोड्याशा दुधामध्ये आपण एक चिमूटभर, एक दोन चिमूट हळद टाकावी, ते दूध व्यवस्थित उकळवून घ्यावं आणि असं हे हळदीचं दूध आहे तर ते सुद्धा प्यायल्याने अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजेच सूज कमी करणारं हे दूध आहे, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत. ज्येष्ठमध तुम्हाला माहीत असेल, बाजारामध्ये ज्येष्ठमध मिळतो मेडिकलमध्ये, त्याला लिकोराईस रूट असं म्हणतात, लिकोराईस रूट, ज्येष्ठमध अत्यंत चवीला छान असतो. तर त्याचा काढा बनवायचा, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि एक अर्धा चम्मच त्याच्यामध्ये ज्येष्ठमध टाकायचा, ते पाणी उकळवायचं आणि गाळून घ्यायचं आणि त्याने गुळण्या करायच्या, गार्गलिंग करायचं, गडगडगड करायचं आणि थुंकून टाकायचं. तर याने सुद्धा काय होतं, जी सूज आहे ती सूज बऱ्याच अंशी कमी येते, व्हायरसचा लोडसुद्धा कमी होतो. हेही तुम्ही करू शकता. कोल्ड कॉम्प्रेस वॉ वॉर्म कॉम्प्रेस तुम्हाला मी सांगितलं की बर्फाचे खडे घ्यायचे किंवा बाजारात आईस पॅक मिळतो, तर आईस पॅकने पंधरा मिनटे सकाळी, दुपारी, संध्याकाळी दिवसातून चार पाच वेळा या ठिकाणी पंधरा पंधरा मिनटं व्यवस्थित काय करायचं, कॉम्प्रेस करायचं, तर त्याने सुद्धा बराचसा फरक पडतो. वॉर्म कॉम्प्रेस म्हणजे काय, तर गरम पाण्याच्या पिशवीनं शेकणं. तर शक्यतो गरम पाण्यापेक्षा थंड पाण्याची पिशवी किंवा जो बर्फ आहे त्याने शेकलेलं जास्त फायदेशीर राहतं. विश्रांती भरपूर घ्यायची. मोसंबी, संत्री यासारखी आंबट फळं चुकूनही खायची नाहीत. आईस पॅक लावताना काळजी घ्या, तुम्ही जर बाजारातून आईस पॅक आणला तर तो थेट या त्वचेवरती लावू नका, तर त्याच्यावरती आपण एक कापड गुंडाळावा, एक रुमाल गुंडाळावा आणि त्याने आपण ते शेकायचं आहे. एक आयुर्वेदिक उपाय असा आहे, बेलाडोना नावाचा एक जाळीदार अशा प्रकारचं, त्याला आपण काय म्हणतो, रॅपर मिळतं, एक जा जाळीदार अशा प्रकारचं हे असतं बँडेज. तर ते बँडेज जे आहे तर ते बँडेज आपण ज्या ठिकाणी सूज आलेले आहे तर दोन तीन बँडेज तुम्ही लावून टाका, जिथे सूज आहे तिथे व्यवस्थित लावा, याने सुद्धा सूज बऱ्याच अंशी कमी येते आणि याला आराम मिळतो. हा सुद्धा एक खूप चांगला उपाय आहे. तुम्हाला बाजारामध्ये ते बँडेज सहज मिळून जाईल. तुम्ही पट्टी म्हणून ते त्या ठिकाणी विचारा की गालफुगीची पट्टी तुम्हाला मेडिकलवाले देऊन जात देतील, ती पट्टी आपण लावा, त्याने सुद्धा खूप चांगला फरक पडतो.
ही पट्टी लावल्यानंतर तुम्ही आंघोळ वगैरे करू शकता. आता गालफुगीमध्ये आंघोळ करावी की करू नये? तर गालफुगीमध्ये तुम्ही अगदी बिनधास्तपणे आंघोळ करा, आंघोळ करायला हवी, स्वच्छता ठेवायला हवी. तोंडाची स्वच्छता तुम्ही जास्तीत जास्त ठेवा, तोंडाचं आरोग्य तुम्ही जपा, कारण तोंडात जर स्वच्छता जर राखली गेली नाही तर त्या व्हायरल इन्फेक्शनसोबत बॅक्टेरियल इन्फेक्शनसुद्धा तिथे होऊ शकतं. आता याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स असे होतात पहा की बऱ्याचदा ही सूज वाढत वाढत जाते आणि या ठिकाणी पस म्हणजे पू जमा होतो. आता हे ओळखायचं कसं? हे फार रेअर आहे, सहजासहजी होत नाही, खूप कमी केसेस आहेत, परंतु ओळखायचं कसं? तर या ठिकाणचा भाग जर तुम्हाला गरम लागू लागला, लालसर जर झाला, आता ताप तर आहेच, परंतु भाग जर लाल दिसू लागला, त्याला एक प्रकारची लाली आली आणि त्यातून कुठून तरी बारीक असं पाणी निघू लागलं, पू जर निघू लागला, पस जर निघू लागला, तर समजायचं की या ठिकाणी इन्फेक्शन झालेलं आहे, ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला आपण घ्यायला पाहिजे. आता या आजारामध्ये कोणकोणती कॉम्प्लिकेशन होतात, एक तीन चार प्रकारचे आहेत. पहिली गोष्ट, पुरुषांच्या टेस्टिकल्सला सूज येते, याला ऑर्किटिस असं म्हणतात. ऑर्किटिस. टेस्टिकल्स म्हणजे काय, तर तुम्हाला लक्षात येईल की पुरुषांचं जे जनन इंद्रिय आहे तर त्याच्या खाली जे दोन जे गोलाकार जे भाग असतात त्यांना टेस्टिकल्स असं म्हणतात. तर इथलं इन्फेक्शन हे त्या ठिकाणी पुरुषांच्या जाऊ शकतं. मग आता हे ओळखायचं कसं, तर एकतर त्या भागाला सूज येते, टेस्टिकल्सला सूज येते, तिथे वेदना होऊ लागतात, तो भाग हळवा बनतो, टेंडर बनतो, लालसर बनतो, गरम लागतो आणि त्यासोबत ताप येते, उलटी मळमळीसारखे त्रास होतात, लघवी करताना सुद्धा त्रास होतो. तर अशी लक्षणं दिसली तर समजायचं ऑर्किटिस म्हणजे टेस्टिकलचं इन्फेक्शन झालेलं आहे, ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यायचा. दुसरं जे इन्फेक्शन आहे ते महिलांमध्ये होतं ओव्हरीजचं, त्याला ओफॉरिटिस असं म्हणतात, ओफॉरिटिस. आता जे ओफॉरिटिस आहे याच्यात होतं काय, ओव्हरीज म्हणजे काय, तर महिलांमध्ये जे बीजांड जे आहे की जे फली झाल्यानंतर त्यातून मुलाची किंवा मुलीची उत्पत्ती, गर्भ राहत असतो, तर त्याच्या ओव्हरीज ज्या आहेत तर त्या ओव्हरीचं हे इन्फेक्शन असतं. तर याची लक्षणं कशी असतात, तर महिलांच्या किंवा मुलींच्या ओटीपोटामध्ये दुखू लागतं, पेल्व्हिक रिजन म्हणजे कमरेखालच्या भागामध्ये वेदना होऊ लागतात, त्यासोबत ताप येते, उलटी मळमळीचा त्रास होतो, संबंध ठेवताना त्रास होतो, पाळी अनियमित येऊ लागते, लघवीला तसेच शौचाला त्रास होतो. तर ही याची लक्षणं आहेत. जर असं झालं तर आपण ताबडतोब वैद्यकीय सल्ला घ्यायचा आहे. तिसरं जे कॉम्प्लिकेशन आहे ते मेंदूचं आहे, ब्रेनचं, की ब्रेनच्या साईडने जे कव्हरिंग जे असतं मेंदूच्या साईडला, तर त्या कव्हरिंगला हे इन्फेक्शन आहे तर ते त्या ठिकाणी जाऊन पोहोचतं. तर अशा वेळी काय होतं, तर तीव्र डोकेदुखीचा त्रास सुरू होतो, डोकं प्रचंड दुखू लागतं, घसा जाम होतो, स्टिफ नेक असं आपण म्हणतो, घसा जाम होतो, त्यासोबत ताप येते, उलटी मळमळीचा त्रास होतो, फोटोफोबिया म्हणजे प्रकाशाचा त्रास होऊ लागतो, प्रकाश नकोसा वाटू लागतो, उजेडात जावंसं वाटत नाही, नेहमी अंधारात राहावंसं वाटतं, मेंदूची स्थिती गोंधळलेली होते, एकाग्रता कॉन्सन्ट्रेशन साध्य होत नाही आणि क्वचित प्रसंगी अंगावरती रॅशेससुद्धा येऊ शकतात. तर जर अशी लक्षणं दिसली तर समजायचं मेनिंजायटिस अर्थात ब्रेनचं ब्रेनकडे हे इन्फेक्शन गेलेलं आहे आणि आपण तात्काळ वैद्यकीय सल्ला घ्यायचा आहे. आणि चौथं जे कॉम्प्लिकेशन होतं ते म्हणजे पॅनक्रियाटिटिस, म्हणजे पॅनक्रिया स्वादुपिंड, तर त्या स्वादुपिंडाला सूज येते, इन्फेक्शन होतं. हे ओळखायचं कसं? तर बेंबीच्या वरती तीव्र स्वरूपाचं पोट दुखू लागतं, बेंबीच्या वरती, त्यासोबत ताप येतो, उलटी मळमळीचा त्रास होतो, हृदयाचे ठोके तीव्र गतीने पडू लागतात, पोट हळवं बनतं, टेंडर बनतं, हळवं बनतं, हात जरी लावला तरी पण पोट दुखतं, भूक मरते आणि खूपच जर सिव्हिअर बनली ही कंडिशन तर कावीळ होते. काविळीमध्ये डोळे पिवळे होतात, त्वचेचा रंग पिवळा बनतो, तर कावीळ जॉन्डिस याला आपण म्हणतो. तर असे कॉम्प्लिकेशन्स ह्याच्यामध्ये होऊ शकतात. तर जर अशी काही लक्षणं तुम्हाला दिसू लागली तर लवकरात लवकर वैद्यकीय सल्ला घेणं हे त्यासाठी फार गरजेचं असतं. तर ठीक आहे, मला वाटतं आता एक महत्त्वाची गोष्ट, याचा प्रसार कसा होतोय लक्षात घ्या. कारण घरामध्ये एका व्यक्तीला हे मम्स म्हणजे ही गालफुगी झाल्याच्या नंतर त्याच्यापासून शक्यतो थोडंसं लांब आपण राहायला पाहिजे, कारण हा प्रसार खूप झपाट्याने एकापासून दुसऱ्याला होऊ शकतो. तो कसा होतो तर खोकल्यानंतर, शिंकल्यानंतर, बोलल्यानंतर तोंडातील जे कण आहेत बारीक बारीक लाळेचे, तर हे कण हवेमध्ये पसरतात आणि हे कण जर एखाद्याने नाकामार्फत तोंडामार्फत जर आतमध्ये घेतले तर ते लाळ ग्रंथीपर्यंत पोहोचून आपला हा आजार होत असतो. तेव्हा त्या व्यक्तीला खोकताना शिंकताना रुमाल वापरण्यास सांगायचं, त्याच्यापासून थोडंसं लांब आपण आयसोलेशन हे फार महत्त्व, जसं कोरोनामध्ये होतं आयसोलेशन महत्त्वाचं आहे. आता ज्या व्यक्तीला मम्स झालेला आहे तो शक साधारणपणे दोन आठवड्यापर्यंत दोन आठवड्यापर्यंत या गालफुगीचे चा व्हायरस हा इतरांना देऊ शकतो. म्हणजे त्याच्यापासून दोन आठवडे हा इतरांना त्रास असतो. गालफुगीची लक्षणं दिसण्यापूर्वी दोन दिवस, गालफुगीची लक्षणं दिसण्यापूर्वीचे जे दोन दिवस आहेत तर तोही कालावधी तो इतरांना हा आजार देऊ शकतो. थोडक्यात त्या आजाराचा जो प्रसार आहे तो गालफुगी होण्यापूर्वीचे दोन दिवस आणि त्यानंतर दोन आठवडे, तर इतक्या कालावधीपर्यंत याचा प्रसार हा त्या व्यक्तीमार्फत होऊ शकतो. आणि एखाद्याच्या शरीरात हा विषाणू गेल्याच्या नंतर त्याला स्वतःची वाढ करण्यासाठी बारा ते पंचवीस दिवस लागतात. त्याला इन्क्युबेशन पिरियड असं आपण म्हणतो की व्हायरस जर शरीरात गेला तर ताबडतोब तुम्हाला लगेच सूज वगैरे येणार नाही. हा व्हायरस बारा दिवस तर कधीकधी पंचवीस दिवसापर्यंत कालावधी घेतो, आतमध्ये त्याची संख्या वाढवत नेतो आणि एकदा का संख्या पुरेशी वाढली की मग आपल्या या ज्या ग्रंथी आहेत, लाळ ग्रंथी आहेत, त्यांना सूज येते आणि मग आपण आजारी पडतो. तर असा एकंदर याचा कालावधी असतो. तर मित्र हो, तुमचे या बाबतीमध्ये काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि जी पट्टी तुम्ही लावलेली आहे, बेलाडोनाची जी पट्टी लावलेली आहे, तर ही पट्टी काढताना ती सहजासहजी निघत नाही. तुम्ही त्याला तेल वगैरे वापरून पाहते, निघत नाही. तर त्यासाठी सर्वोत्तम उपाय असा की तुम्ही डॉक्टरांकडे जाऊन त्यांच्याकडे सर्जिकल स्पिरिट असतं, तर हे सर्जिकल स्पिरिट व्यवस्थित लावून ही पट्टी सहज निघते. जर तुम्हाला दवाखान्यात जायची हे नसेल तर तुम्ही घरच्या घरी ही पट्टी कशी काढणार, तर त्यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे व्हॅसलिन. व्हॅसलिन नावाची जी पेट्रोलियम जेली जी मिळते, निळ्या रंगाची बाटली असते पेट्रोलियम जेली, तर ते व्हॅसलिन आपण त्या पट्टीवरती लावायचं, दोन अडीच तास थांबायचं आणि मग हळूच ती पट्टी काढायची. हिसके देऊन किंवा ओढून ताणून पट्टी काढू नका, त्यामुळे त्या बाळाला किंवा त्या व्यक्तीला प्रचंड त्रास होऊ शकतो, स्किन टिअर म्हणजे फाटू शकते. तर ठीक आहे, मला वाटतं मी संपूर्ण माहिती कव्हर केलेली आहे. अजूनही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न, शंका वगैरे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. या सर्व ज्या ज्या काही कमेंट येतील या आठवड्यामध्ये दहा दिवसामध्ये त्याची उत्तर देणारा नवीन व्हिडिओ आपल्या Best Marathi चॅनलवर आपण नक्कीच प्रकाशित करू, जेणेकरून त्याचा फायदा सर्वांना होईल. आजची ही माहिती सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही या व्हिडिओला नक्की शेअर करा, व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे. व्हिडिओला लाईक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या Best Marathi YouTube चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. Thank you.